आढावा मीटिंगला गैरहजर राहणेबाबत अर्ज लिहिणे. कृषी सखी, C R P, बँक सखी, पशुसखी यांना मासिक मीटिंगला हजर राहता येत नाही, त्यावेळेस अर्ज लिहावा लागतो. तो अर्ज कसा लिहायचा आहे या व्हिडिओमधून सांगण्यात आलेला आहे. पहा, सुरुवातीला दिनांक लिहायचे, ज्या दिवशी तुम्ही गैरहजर राहणार आहे त्या दिवशीची दिनांक लिहा. प्रति माननीय तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष कवठेमहांकाळ. विषय मासिक आढावा मीटिंगला रजा मिळणेबाबत. अर्जदार आदिती श्रीनिवास पाटील. महोदय, मी आदिती श्रीनिवास पाटील C R P म्हणून चाकण गावात काम करते. मासिक आढावा मीटिंगला मी आजारी असल्यामुळे हजर राहू शकत नाही, तरी मला त्या दिवशी रजा मिळावी ही विनंती. कळावे. C R P Aditi Shrinivas Patil आणि खाली सही करायची आहे.